परत एकदा स्वागत आहे आपलं स्पॉटलाइट मराठी या युट्यूब चॅनलवरती शेतकऱ्यांना जे आहे ते मागील एक ते दोन दिवसापासून जे आहे ते मागील त्याला सोलर पंप योजनेसाठी वेंडर सिलेक्शन ला क्लिक केल्यानंतर काही लिमिटेड कंपन्या दाखवत होत्या जसं की स्टार्टिंगला ज्यावेळेस वेंडर सिलेक्शन आलं होतं त्यामध्ये बऱ्याच कंपन्या होत्या जवळजवळ दहा ते पंधरा कंपन्या या योजनेमध्ये दिसत होत्या आणि शेतकऱ्यांचा गोंधळ मात्र तिथून सुरू झाला कारण या प्रत्येक कंपन्यांचं नाव वेगवेगळं होतं त्या कंपन्यांचं कधी नाव ऐकलं नाही त्या कंपन्याचं कधी मटेरियल पाहिलं नाही कारण त्या कंपन्या अस्तित्वातच पहिल्यांदा आल्या आहेत त्यामुळे त्या, त्या कंपन्यांचं फिजिकली जाऊन प्रेशर पाहण्याचं प्रेशर मटेरियलची क्वालिटी स्व सोलर प्लेटची क्वालिटी आणि या कंपन्यांची सर्व्हिस हे पाहणं तर लांबचीच गोष्ट आहे आणि यामुळे बरे शेतकरी कम्फ्यूज होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रत्येक कंपन्यांच्या जे काही कोटा होता तो गव्हर्मेंटकडे अर्ज करताना या कंपन्यांनी अवघ्या नगण्य म्हणजेच की कुणी पाचशे कुणी हजार क्वांटिटीमध्ये कोटा जो आहे तो कंपन्याकडे ॲप्लिकेशन केलेला होता आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं हेच कन्फ्युजन होतं की मला वाट पाहिजे मला पी एम कुसुमातल्या ज्या जुन्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्येच सिलेक्शन करायचं आहे आणि मला त्या जुन्याच कंपन्या पाहिजेत आहेत मला नवीन कंपनी नको आहे कारण मला ते माहीतच नाही की कशाप्रकारे काम करते काय क्वालिटी मटेरियल आहे किंवा पुढील सर्व्हिस कशी आहे तर याविषयी सगळ्या गोंधळामध्ये गेल्या दोन आठवड्यापासून बरेच शेतकरी वेटिंगमध्ये होते त्यानंतर अकराच्या पा पाच पाचच्या चार चारच्या चार चा तीन अशा प्रकारे कंपन्या हळूहळू कमी होत गेल्या आणि गेल्या दोन तीन दिवसापूर्वी अवघ्या चार कंपन्या दिसत होत्या त्यामध्ये नवीन एक कंपनी ॲड झाली आणि काल जे आहे ते दोन तीन तासासाठी वेंडर सिलेक्शन या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांकडे एक मॅसेज यायचा यामध्ये सांगितलं जायचं की पूर्ण कोटा जो आहे तो संपलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं शेतकरी एकमेकाला फोन करून विचारत होते की आता काय करायचं तर तुमच्या माझ्यासाठी सांगतोय की ज्या वेळेस हा प्रॉब्लेम सुरू झाला त्याच्या अग एक्झॅक्टली दोन ते तीन तासानंतर यामध्ये एक कंपनी आणखी ॲड झाली आणि या कंपनीचं नाव फक्त आता दिसतंय बघू शकता इथे मी तुम्हाला एकदा ओपन दाखवतोय तर सर्च वेंडर ऑप्शनला केल्यानंतर तुम्हाला एक लिस्ट वेंडर डिस्प्ले होते यामध्ये क्लिक के केल्यानंतर तुम्हाला अवघे आता फक्त काय करत आहे श्री सावित्री सोलार प्रायवेट लिमिटेड ही कंपनी दाखवत आहे आता ह्या कंपनीने काय केलेलं आहे का दाखवत आहे तर ह्या कंपनीने सुद्धा टेंडर भरलेला आहे आणि हे कंपनीचा टेंडर अप्रूव्ह झाल्यानंतरच ही कंपनी मागेल त्याला मध्ये लिस्ट झाली आता बाकीच्या कंपनी का दाखवत नाही तर त्यांचा जो काही कोटा होता कोणाचा पाचशे होता कोणाचा हजार होता कोणाचा दोन हजार होता पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे काही ह्या दहा तसेच मित्रांनो ज्या काही एवढ्या कंपन्या होत्या या सगळ्या कंपन्यांमध्ये कुठल्याही कंपनीनं एक पाचशे क्वांटिटीपेक्षा जास्त किंवा हजार क्वांटिटीपेक्षा जास्तीचे बीट लावली नव्हती आता बघू शकता लिस्ट आहे आपल्याकडं या जे एंटरप्राईजेसची काही कंपनी आहे त्यांनी जवळजवळ पाच हजार क्वांटिटी लावल्या होत्या आणि ती त्यांचा कोटा पूर्ण झाला त्यानंतर ऍप्लिक सोलर आहे त्यांनी पाचशे गणेश ग्रीन भारत आहे पाचशे म्हणजे पाचशे हजार अडीचशे दोन हजार पाचशे एक हजार पाचशे दहा हजार आणि सगळ्यात मोठी Uh, सद्भाव uh, ही कंपनी होती आणि ह्या कंपनीचं बऱ्यापैकी इन्स्टॉलेशन सुद्धा झालेलं होतं आणि लोकांनी आपल्या ग्रुपवरती व्हिडिओ सुद्धा शेअर केले ते या कंपनीचा सगळ्यात मोठा कोटा होता जो की दहा हजार क्वांटिटीचा होता आणि या सगळ्यांचं काय झालेलं आहे आता कोटे संपलेले त्यामुळे काय झालंय या लिस्ट मधल्या कंपन्या बाहेर निघलेल्या आहेत आता हे जे काही तुम्हाला दाखवत आहे एक्स्ट्रा एक कंपनी दाखवत आहे तुम्हाला बघू शकता इथं सर्च वेंडर या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपण एकदा रिफ्रेश करूया थोडं इंटरनेटचा इश्यूमुळे तुम्हाला दाखवण्यास सुद्धा वेळ लागू शकतो आहे जाले जाले ला। तर ती काही जाऊ द्या इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे जी काही तुम्हाला मी मगाशी व्हिडिओ मध्ये दाखवली होती ती कंपनी आहे त्या कंपनीचा आता कोटा काय झालेला अलॉटमेंट झालेला तर तुमच्या माहितीसाठी की शेतकऱ्यांनी घाबरून जायचं कुठल्याही प्रकारचं कारण नाही कारण आता हे जे काही जुन्या कंपन्या आहेत किंवा जे काही येणाऱ्या नवीन कंपन्या आहेत या कंपन्या परत एकदा लॉट वाढवत आहेत आणि परत एकदा लॉट वाढवल्यानंतर तुम्हाला या कंपन्यामधील परत एकदा कंपन्या त्या विंडोच्या लिस्टमध्ये दिसण्यास सुरू होतील आणि त्यावेळेस आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या तुमच्या आसपासच्या तुमच्या शेजारच्या गावामध्ये बऱ्यापैकी काय झालेलं असेल की कुठल्या ना कुठल्या कंपनीचा पंप लागलेला असेल तर जा क्वालिटी पहा सर्विस पहा प्रेशर पहा पाण्याचा आणि तुम्ही योग्य ती कंपनी निवडून घ्या त्यामुळे घाबरायचं कारण नाही तुम्हाला ऑटोमॅटिकली कंपन्या अजून एकदा दाखवण्यास सुरुवात होईल आणि सगळ्यात मित्रांनो महत्वाचं की आपला जो काही ग्रुप आहे या ग्रुपवरती पूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी जवळजवळ जॉईन आहेत आणि हे शेतकरी काय करत असतात की पूर्ण सगळी व्यवस्थित माहिती जी आहे ती आपल्या ग्रुपवरती शेअर करतात कंपनीचे रिझल्टचे व्हिडिओज शेअर करतात तसेच कुठल्या शेतकऱ्याला काय प्रॉब्लेम असेल तर तो, तो कसा सॉल्व्ह करा हे सुद्धा टाकतात फक्त या ग्रुपवरती आपल्याला स्ट्रिक्टली ऍक्शन घेतली जाते की जर जा कुठल्या कंपनीची जाहिरात किंवा युट्यूबची लिंक किंवा पैसे मागणे मला पैसे द्या आम्ही हे काम करतो ते काम करतो अशा प्रकारे जर कुणाची तक्रार आली तर त्याला ता ग्रुपमधनं डायरेक्टली रिमूव्ह केलं जातं कारण हा ग्रुप जो आहे तो शेतकऱ्यांच्या माहितीसाठी आणि मदतसाठी काढलेला आहे पैसे कमावण्यासाठी नाही तर अशा uh, करतो आप की आपल्याला माहिती समजली असेल आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी जे आहे ते आपल्या स्पॉटलाइट मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा नोटिफिकेशन बिल ऑन करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा लिंक खाली दिलेली आहे धन्यवाद